दोस्तों, कभी घुमा करो यारो, एक बार तो यूं होगा, थोड़ा सा सुकून होगा, न दिल में कसक होगी, न सर में जुनून होगा.
And I was sprung out from the earth. We laid down face to face to witness our rebirth. And I'm not leaving while you're breathing.
नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा नवीन सफर. खूप दिवस झालं कोकणाचं दर्शन घेतलं नव्हतं, तर आमचे सहकारी मित्र यांनी नियोजन केलं कोकणाचं ट्रिपचं. आज आमचा दौरा इथून चालू होतो. आम्ही पाचगणीच्या घाटामध्ये आहोत आणि हर्णै बंदरचा आनंद तुम्ही आमच्यासोबत नक्कीच घ्या. थोडंसं दर्शन करून देवाचं आपण निघू इथून. चलो. जरा थांबवा आता. पोलादपूरच्या घाटातून निसर्गाने या भूमातेवर सुंदर असा हिरवा शालू घातलेला दिसत आहे. खूप सुंदर असे धुके दृश्य पाहावयास मिळत आहेत मित्रांनो. फायनली वाई ते हर्निया 160 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला मित्रांनो आणि आम्ही हर्निया बीचवर पोहोचलो. अथांग सागर पाहून खूप समाधान वाटतंय मित्रांनो. या समुद्राकरिता एक दोन ओळी मी व्यक्त करतो. समुद्र हा फेसाळलेला जसा भावनांचा घोळका, अथांग लहरी मनामध्ये विचारांचा तो घोलका. मित्रांनो, समुद्र आपणाला सांगतोय, नसेल कोणी संगतीला जरी चालायचे तुला एकटेच आहे, अपयश तुझे भ्रम असून यशासाठी लागलेली ठेच आहे. इथं पोचल्यावर समुद्र मंथन नावाचे हॉटेल आम्ही बुक केले आणि फार सुंदर असा निसर्ग आम्हाला इथून बघायला मिळतोय.
4K ना, गरम होतं लगेच. पुढं चल.
मित्रांनो, हर्निया बंदरवरून पापलेट आणि कोळंबी आम्ही विकत घेतली.
वा, काय सुंदर टेस्ट आहे या पापलेटची. दुसरा दिवस उजाडला आणि मित्रांनो, आम्ही पहाटे लवकर बीचवर पोचलो. मेडिटेशन नित्यनेमाप्रमाणे आम्ही करत असतोय. मेडिटेशनमुळे आपल्यातील कॉन्फिडन्स, हॅपीनेस वाढतो आणि अशा ठिकाणी तर खूप समुद्राचा सुंदर असा ज्या लाटा आहेत त्या पाहत आणि ज्या शांतमय वातावरणामध्ये आपला मनाचा आणि मेंदूचा कॉन्फिडन्स लेवल स्ट्रॉंग करण्याकरिता आम्ही मेडिटेशन करत असतोय. आजच्या धावपळीच्या युगात तुम्हाला मेडिटेशन करणे फार गरजेचे आहे मित्रांनो. मेडिटेशन तुमच्यातील उत्साह, तणाव, थकवा खूप कमी करतो. तर जास्तीत जास्त मित्रपरिवाराने नेहमी नित्यनियमाने मेडिटेशन तुम्ही देखील करत जा. मन नेहमी तुमचं आनंदी राहील मित्रांनो. या सुंदर अशा वातावरणामध्ये गिटारची लाईव्ह गाणी ऐकण्यात देखील फार वेगळीच मजा आहे.
दिल ये पुकारे, तू जो नहीं तो मेरा कोई नहीं है। सागर किनारे दिल ये पुकारे, तू जो नहीं तो मेरा कोई नहीं है। सागर किनारे। लहरों पे नाचे किरणों की परियां, मैं खोई जैसे सागर में नदियाँ, तू ही अकेली कोई नहीं है। सागर दिल ये पुकारे, तू जो नहीं तो मेरा कोई नहीं है।
समुद्रामध्ये पोहण्याची मजा फार वेगळीच आहे. 2 दिवस फिरून कंप्लीट झाले. आता मात्र परतीच्या दिशेने जाण्याची वेळ आली होती. डेली रुटीनपासून वेगळे काहीतरी करायलाच हवे मित्रांनो. मला फिरायला आवडते. तुमचा दुसरा कोणता छंद असू शकतो? आपलं डेली रुटीन किती महत्त्वाचं आहे हे तेव्हाच आपल्याला समजते जेव्हा आपण वेगळं काहीतरी करतो. गेले कित्येक दिवस हा आमचा प्रवास सातत्यानं असाच चालू आहे आणि तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये नक्कीच अशा पद्धतीने जी गोष्ट तुम्हाला आवडते त्याच्यासाठी वेळ द्या. Enjoy your life, every moment दोस्तो. चलो, टेक केअर, बाय बाय.